मेष राशी, तुमच्या वागण्यामुळे लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला घशाचा संसर्ग व सर्दी होण्याची शक्यता आहे. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. मार्केटमध्ये एकदम जास्त गुंतवणूक करू नका. वृषभ राशी, तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. व्यवसायात तुम्हाला अचानक नफा मिळेल. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. गुंतागुंतीचे प्रकरण सोडविण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. मिथुन राशी, कुटुंबात आनंदी वातावरण राहील. आर्थिक बाबींमध्ये निष्काळजी राहू नका. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. आज कोणालाही तुम्ही पैसे उधार देण्याचे टाळावे. पोटदुखी व पोट बिघडण्याची शक्यता आहे. कर्क राशी, पती पत्नींमध्ये खूप चांगले सामंजस्य राहील. रक्तदाबाच्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. नवीन व्यवसाय सुरू होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. जुन्या मित्रांकडून तुम्हाला अपेक्षित मदत मिळेल. सिंह राशी, मानसिक अस्वस्थतेमुळे एकाग्रता कमी होऊ शकते. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामेही करावी लागतील. तुम्हाला तुमच्या मुलांचा अभिमान वाटेल. तुमच्या मित्रांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुमचा फोन हरवू किंवा खराब होऊ शकतो. कन्या राशी, वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. मार्केटमध्ये धोकादायक गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. भागीदारी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. कंबर व पाठदुखीच्या समस्या जाणवतील. तूळ राशी, तुम्हाला सहकाऱ्यांकडून मदत मिळू शकते. आज तुमचा बराच वेळ आत्मपरीक्षण करण्यात जाईल. सोशल मीडियावर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा कराल. व्यवसायात हलगर्जीपणा होऊ शकतो. वैवाहिक संबंधामध्ये जवळीक वाढेल. वृश्चिक राशी, तुमच्या गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च करू नका. कठोर परिश्रम केल्यानंतरच तुम्हाला यश मिळेल. अनोळखी लोकांसोबत तुमचे विचार शेअर करू नका. तुम्ही घरातील कामांकडे लक्ष देऊ शकणार नाही. मार्केटमध्ये फारसी रिस्क आज घेऊ नका. धनुराशी, काही चुकांमुळे तुम्ही महत्त्वाच्या संधी गमावू शकता. तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. आज कामामध्ये फारसा उत्साह वाटणार नाही. मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. ऑनलाईन पेमेंट करताना जास्त काळजी घ्या.
मकर राशी. तुम्ही नवीन वस्तू खरेदी करू शकता. जुने कर्ज फेडण्यासाठी हा दिवस खूप चांगला आहे. कुटुंबातील अनुभवी सदस्यांचा सल्ला नक्की घ्या. व्यवसायात उत्पन्नाच्या गुणवत्तेकडे लक्ष द्या. प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. कुंभ राशी. समाजात तुमच्या प्रतिष्ठेबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. विद्युत उपकरणे खराब होऊ शकतात. नवीन व्यावसायिक भागीदारी होण्याची शक्यता आहे. राजकारणाशी संबंधित लोकांनी काळजीपूर्वक बोलावे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अजिबात वाद घालू नका. मीन राशी. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. तांत्रिक विषयांचा अभ्यास करायला आवडेल. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत मजेत वेळ घालवाल. कामात मानसिक ताण आणि गोंधळ होऊ शकतो. तुम्हाला पचनाच्या समस्या जाणवतील.